नमस्कार. तब्बल 3 वर्षानंतर शनिदेव मीन राशीत भ्रमण करणार आहेत. त्यामुळे लवकरच शनिदेवाचे संक्रमण होणार आहे. याचा काही राशींच्या जीवनावर वाईट परिणाम होणार आहे. 30 वर्षानंतर शनिदेव मीन राशीत भ्रमण करणार आहेत. त्यामुळे लवकरच शनिदेवाचे संक्रमण होणार आहे. हे संक्रमण वाईट मानले जाते. हे 3 राशींवर पिच्छायोग तयार होईल. येत्या 29 मार्च रोजी हे संक्रमण होणार आहे. त्यामुळे या 3 राशींच्या अंतर्गत जन्मलेल्या लोकांनाही जीवनात अडचणी येऊ शकतात. त्यांना खूप सावधगिरी बाळगावी लागते. शनि आणि राहू हे एकत्रितपणे कोणतेही सामान्य संयोग तयार करत नाहीत. हे एक भयानक विनाशकर संयोजन आहे. या राशींनाही ताक फुंकून प्यावे. मीन रास. मीन राशीच्या लोकांच्या जीवनात अशा परिस्थितीत अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. जीवनात आणि मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागू शकतो. यासोबत कोणत्याही कामाच्या ठिकाणी स्वतःच्या कामाकडे लक्ष द्या. दुसऱ्यांच्या गोष्टीत ढवळाढवळ करणे टाळा, कारण यामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना भरपूर नफा मिळू शकतो. मात्र पैशाच्या संबंधित कोणतेही निर्णय काळजीपूर्वक विचार करून घ्या. आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच कौटुंबिक बाबीमुळे तुम्हाला थोडा ताण जाणवेल. सिंह रास. या राशीत शनि प्रवेश करताच शनीचे त्रास देखील सुरू होतात. सिंह राशीच्या 8व्या घरात पिशाचा योग तयार होत आहे. अशाच परिस्थितीत या राशीच्या लोकांना त्यांचं आरोग्य पूर्ण काळजी घेणे आवश्यक आहे. कोणतेही जुने आजार पुन्हा उद्भवू शकतो. अनावश्यक खर्च टाळा, कारण तुम्ही कर्जात अडकू शकता. न्यायालयीन प्रकरणामध्ये काही समस्या उद्भवू शकतात. खर्चात अनपेक्षित वाढ होऊ शकते. कामाच्या ठिकाणी काही चढ उतार येतील, पण जर तुम्ही कठोर परिश्रम केले तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. वृषभ रास. जेव्हा 29 मार्च रोजी शनिदेवाचे संक्रमण होईल तेव्हा वृषभ राशीच्या लोकांच्या 5व्या घरात शनिदेवाचा पिशाचा योग तयार होईल. या अशा परिस्थितीत पोटाशी संबंधित काही आजार या राशीच्या लोकांना त्रास होऊ शकतात. मानसिक तणावामुळे तुमची बुद्धी गोंधळून जाऊ शकते. त्यामुळे मानसिक थकवा आणि ताण जाणवेल. एखाद्या गोष्टीवरून मित्र किंवा नातेवाईकांशी मतभेद होऊ शकतात. अशाच परिस्थितीत मुलांच्या संबंधित समस्याही उद्भवू शकतात. विद्यार्थ्यांनाही थोडे सावधगिरीनेच बाळगणे आवश्यक आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.